आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये असं आंबेडकरी चळवळीचं वातावरण निर्माण झालं होतं. असे रामभाऊ तायडे हे आज त्यांच्या दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. ही संपूर्ण जी त्यांची संघटना आहे, ही संघटना रिपब्लिकन सेनेमध्ये आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली या रिपब्लिकन सेनेमध्ये मर्ज करण्यात आलेली आहे. ही घोषणा सर्वप्रथम मी या ठिकाणी करतो. आणि आज रामभाऊ तायडे यांच्या माध्यमातून त्यांचा स्वतःचा या ठिकाणी पक्षप्रवेश होईल आणि संपूर्ण त्यांची जी कार्यकारिणी त्यांची टीम आहे, जी नॅशनल, राज्य आणि ठाणे ही सर्व टीम या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत. मी काही ठराविक प्रमुख पदाधिकाऱ्यांची नावं घेतोय रामभाऊंच्या सोबत जे आज प्रवेश होत आहे ते म्हणजे
ऐका, पहिल्यांदाच रामभाऊचा प्रवेश करून घेऊ.
रामभाऊ तायडे यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश म्हणून त्यांचं स्वागत होत आहे.
बस राहू दे ते गळ्यात.
जागेच्या अभावी या ठिकाणी आपण फक्त नावे जाहीर करतो प्रमुख पदाधिकाऱ्यांची, चालेल ना?
नंतर नंतर इतरांची घेऊ, थांबा.
तर मी श्री अशोक बनसोडे, हिरालाल केदार, त्याचप्रमाणे लहू वाघमारे, सौ सुप्रियाताई तांबे, त्याचप्रमाणे विमलताई शरणागत, मनीषा केदार, जयेश बनसोडे, त्रिशाला वावळ, शुभम कांबळे, विलास वावळ, अंबिका कांबळे, सौ दिशाताई मंडळ, सौ अनिता पवार, वीना सरोज, रंजना इंगोले, आदित्य जाधव, विशाल सरोदे, शहीदा शेख आणि आमच्या कार्टन रोडचे भाई सोनवणे यांचे देखील या ठिकाणी प्रवेश होत
नाही, नंतर झालं.
GS Paikrao
आहे. GS Paikrao
आणि कचरू पायकराव.
त्याचप्रमाणे कचरू पाईकराव हे सुद्धा दलित पॅन्थर मधून रिपब्लिकन सेनेमध्ये रामभाऊ तायडेंच्या माध्यमातून या ठिकाणी रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश करत आहेत. या ठिकाणी ठाणे शहराचं अध्यक्षपद गेल्या 1.5 महिन्यापूर्वी ज्यांना आदरणीय आनंदराव साहेबांच्या हस्ते जे मिळालेलं आहे, त्यांना या पक्षामध्ये त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केला. आपल्या मुख्य कार्यालय दादर या ठिकाणी, आंबेडकर भवन या ठिकाणी ते आदरणीय आमचे चांगले डॅशिंग कार्यकर्ते पंढरीनाथ गायकवाड साहेब यांच्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी
त्यांचा पण वा या
हे ठाणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. आमच्या
जय भीम.
जय भीम. बस बस,
त्याचप्रमाणे याला जोडूनच एक छोटस म्हणजे साहेबांच्या परवानगीने आमच्या मायाताई कांबळे या 2 महिन्यापूर्वी आपल्या रिपब्लिकन सेनेमध्ये वंचित आघाडीतून ज्या जिल्ह्याच्या अध्यक्ष होत्या इकडे आलेल्या आहेत. रिपब्लिकन सेनेमध्ये त्या ठाणे जिल्ह्याच्या प्रभारी म्हणून या ठिकाणी त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे.
त्यांना येऊ दे.
त्यांचं स्वागत साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे.
बस बस, चला
त्याचप्रमाणे आमचे हुमरे साहेब जे जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून त्यांचे नुकताच प्रवेश झालेला आहे, राहुल हुमरे त्यांना सुद्धा एक मिनिट
या. ताई या साईडला या.
मी देतो, मी देतो.
वा, चला. Thank you. वा.
आम्ही आमचा बाप एकच, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि आम्ही भाऊच आहे सगळे. आणि जेव्हा एकत्र भाऊ नांदतात आणि त्यांच्यामध्ये थोडेसे विचारामुळं ते वेगवेगळे घर बनवतात, परंतु आता मी ओरिजिनल घरामध्ये आलो आहे. म्हणजे ओरिजिनल तर आहेच बरं का, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे बापच आहे, परंतु ओरिजिनल भावासोबत मी आलो आहे आणि आम्ही हातात हात घेऊन आम्ही काम करणार आहे महाराष्ट्रामध्ये.
महानगरपालिकेमध्ये येत्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे तुम्ही महानगरपालिकेचा अभ्यास केलेला आहे, संपूर्ण महानगरपालिका क्षेत्राचा, कशा प्रकारे तिकीट मागणी करणार आहात, 10% मध्ये कसं?
आता साहेबांनी सांगितलं तुम्हाला, साहेबांची आणि शिंदे साहेबांची मिटिंग झालेली आहे बरं का, युतीच्या वेळेस त्यांनी स्वतः सांगितलं का महाराष्ट्रामध्ये 10% आम्हाला वाटा मिळणारच आहे आणि ते देतील पण, आणि नंतर ठरवू आम्ही कशा पद्धतीने, नंतर तुमच्या परत पुढे येऊ आम्ही चर्चा करा.
नवीन.